मित्रांनो, बरेच लोक काही महत्त्वाच्या कामानिमित्त किंवा आर्थिक संकटात असताना वेगवेगळ्या बँकेकडून, वेगवेगळ्या फायनान्स कंपनीकडून लोन घेतात. कालांतराने त्यांचा बिझनेस किंवा काही आर्थिक अडचणीमुळे त्यांचा EMI भरणं शक्य होत नाही. अशा परिस्थितीत बरीच लोक डिप्रेशनमध्ये जातात. तर काही लोक आत्महत्या करण्याचा प्रयत्न सुद्धा करतात. काही लोक जगतात कमी, झुरतात जास्त. मित्रांनो, पैसा आयुष्यात खूप मोठा झालाय. पैसा जगू देत नाही आणि पैसा प्रत्येकाला हवासा वाटत आहे. मित्रांनो, कुठल्याही बँकेचं किंवा कुठल्याही फायनान्स कंपनीचं तुम्ही जेव्हा लोन घेता तेव्हा त्या लोनमध्ये बदल करण्याचा, दोनदा बदल करण्याचा तुम्हाला प्रत्येकाला अधिकार असतो. अशा परिस्थितीत तुम्ही जर EMI तुम्हाला जास्त होत असेल तर तुम्ही संबंधित फायनान्स कंपनीला रिक्वेस्ट करून त्या EMI मध्ये म्हणजे कमी हप्ता द्या असं म्हणू शकता. जसं की तुम्हाला 50,000 हप्ता चालू आहे आणि ते आता भरणं शक्य नाही. अशा परिस्थितीत तुम्ही संबंधित फायनान्स कंपनीला रिक्वेस्ट करून, विनंती करून तो 50,000चा हप्ता 25,000मध्ये कन्वर्ट करू शकता, 15,000मध्ये कन्वर्ट करू शकता. हा तुमचा राईट आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, दुसरा राईट तुमचा असा आहे की तुम्हाला आता तुमच्याकडे पैसा जास्त आलाय, तुम्हाला आता लोन क्लिअर करायचंय आणि एकाच वेळेस सर्व लोन तुम्हाला संपवून टाकायचंय. अशा परिस्थितीत देखील तुम्ही संबंधित बँक किंवा संबंधित फायनान्स कंपनीला स्वतः ऍप्लिकेशन देऊन वन टाइम सेटलमेंट करू शकता. अशा परिस्थितीत तुम्ही तुमचा स्वतःचा जो कर्जाचा डोंगर आहे तो तुमच्या डोक्यावरून उतरू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, सगळ्यात महत्वाची एक महत्वाची अडचण लोकांना भासत आहे की सिबिल प्रॉब्लेम. सिबिल प्रॉब्लेम काय येतो मित्रांनो, जेव्हा तुम्ही कुठल्याही फायनान्स कंपनीचं छोटं मोठं कोणतंही लोन घेता आणि त्याचे वेळेत हप्ते भरत नाही, अशा परिस्थितीत तुम्हाला जर तुम्ही हप्ते वेळेत भरले नाही, त्याचे EMI वेळेत क्लिअर केले नाही, तर संबंधित बँक किंवा संबंधित कंपनी तुमची आधार कार्ड जे असते, ती पॅन कार्ड जे असते तिला डिफॉल्ट ऑफ लिस्टमध्ये टाकते, ब्लॅक लिस्ट करते. अशा परिस्थितीत त्यामुळे तुमचं सिबिल डाऊन होतं. मित्रांनो, तुमचं जर सिबिल डाऊन झालं तर भारतात काय जगात तुमचं सिबिल कोणीही वाढवू शकत नाही. तुम्हाला अनेक लोक फसवतील, अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासन देतील की सिबिल वाढवून देतो, पैसे घेतले जातात, अनेक लोकांची फसवणूक होते. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आवर्जून सूचित करतोय की तुमचं सिबिल जगात कोणीही वाढवू शकत नाही. सिबिल फक्त तुमचा हाईड केला जाऊ शकतो. त्याला सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी खर्च येतो, सॉफ्टवेअर वेगवेगळे असतात. अशा परिस्थितीत त्या संबंधित कंपन्यांनाच हे राईट असतात. त्यामुळे तुम्ही किंवा आम्ही हे सिबिल हाईड करण्याचं काम देखील करू शकत नाही. मित्रांनो, दुसरी गोष्ट, तुमचा सिबिल का कमी होतो हे तुम्हाला मी सांगितले. त्याच्यानंतर सिबिल डाऊन होण्याचं दुसरं एक महत्वाचं कारण असं आहे जेव्हा तुम्ही संबंधित फायनान्स कंपनी किंवा बँकेकडून लोन घेता आणि त्याचे EMI भरत नाही, त्या बँकेशी किंवा त्या फायनान्स कंपनीशी तुम्ही संपर्क करत नाही, संबंधित बँक किंवा संबंधित फायनान्स कंपनी तुम्हाला संपर्क करू करू थकून जाते, परंतु तुमचा पत्ता सापडत नाही, तुम्ही त्यांना संपर्क करत नाही, ते तुमच्या संपर्कात असतात परंतु तुमचा संपर्क होत नाही. अशा परिस्थितीत मित्रांनो, तुम्हाला संबंधित बँक सेटलमेंटची ऑफर देऊ शकते. ज्या लोकांना सेटलमेंटची ऑफर संबंधित बँक किंवा संबंधित फायनान्स कंपनी देते मित्रांनो, त्यांनी समजून जायचं की आपण स्वतः फायनान्स कंपनीच्या किंवा बँकेच्या ब्लॅक लिस्टमध्ये गेलोय. मित्रांनो, ज्या लोकांचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड संबंधित बँक किंवा संबंधित फायनान्स कंपनी सेटलमेंटची ऑफर तुम्हाला देते, त्यावेळेस तुम्ही समजून जायचं की तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड संबंधित बँकेने किंवा फायनान्स कंपनीने ब्लॅकलिस्ट केलं आहे. जेव्हा संबंधित बँक आणि संबंधित फायनान्स कंपनी वन टाइम सेटलमेंटची ऑफर तुम्हाला देते, त्यावेळेस तुम्ही ब्लॅकलिस्टेड असता मित्रांनो, डिफॉल्टर लिस्टमध्ये असता. ज्यावेळेस तुम्ही डिफॉल्टर लिस्टमध्ये, ब्लॅक लिस्टमध्ये तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड जातो मित्रांनो, त्यावेळेस तुमचा सिबिल एकदम डाऊन होतो मित्रांनो आणि तुमचा सिबिल वाढवण्यासाठी तुम्हाला खूप संघर्ष करावा लागतो. तुमचा सिबिल किमान 15 वर्ष तरी वाढू शकत नाही, असा माझा सर्वांना एक संदेश आहे. त्यामुळे मित्रांनो, वन टाइम सेटलमेंटच्या भानगडीत पडू नका. वन टाइम सेटलमेंट ही तुमच्यासाठी हानिकारक आहे. वन टाइम सेटलमेंट कधीही करू नका. संबंधित फायनान्स कंपनी, संबंधित बँकेचे तुम्ही EMI भरा, वेळेत भरा. EMI जर तुम्ही वेळेत भरले तर त्यात तुम्ही वन टाइम सेटलमेंटची स्वतःहून जर तुम्ही बँकेला ऑफर केली तर त्यावेळेस तुम्हाला सूट मिळू शकते आणि तुमचा सिबिल सुद्धा स्ट्रॉंग होऊ शकतो. परंतु बँक आणि फायनान्स कंपनी जर तुम्हाला वन टाइम सेटलमेंटची ऑफर देत असेल तर तुम्ही डिफॉल्टर लिस्ट आणि ब्लॅक लिस्टमध्ये जातात, हे निश्चित आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तुमचा सिबिलचा प्रॉब्लेम हा नेहमी क्रिएट होत असतो. यातून बाहेर पडण्यासाठी आपण सतत मार्गदर्शन करत असतो. माझ्या युट्यूब चॅनलला आपण भेट देऊ शकता, माझ्या इन्स्टा चॅनलला आपण भेट देऊ शकता, तसेच फेसबुकला देखील आपण भेट देऊ शकता. बऱ्यापैकी यावर मी व्हिडिओ तिथे बनवलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, दुसरी गोष्ट, आता तुमचा तिसरा प्रॉब्लेम असा असतो की तुमच्याकडे पैसे नसतात, त्यामुळे हप्ते भरू शकत नाही किंवा फायनान्स कंपनी तुम्हाला त्रास देते, टॉर्चर करते, तुमच्या घरापर्यंत फायनान्सवाले येतात, ऑफिसपर्यंत येतात, तुम्हाला मानसिक त्रास देतात, शिवीगाळ करतात, अपमानित करतात. रिकव्हरी एजंट कडून हा तुम्हाला वारंवार त्रास होतो. बऱ्यापैकी लोकांची ही समस्या आहे. अशा परिस्थितीत मित्रांनो, तुम्ही संबंधित बँकेला किंवा संबंधित फायनान्स कंपनीला पत्र देऊन कळू शकता की सध्या मी 2 महिने किंवा 2 वर्ष किंवा 1 वर्ष हप्ते भरू शकत नाही, मला थोडी मुदतवाढ द्या. संबंधित बँक किंवा फायनान्स कंपनी तुम्हाला मुदतवाढ देऊ शकते, परंतु तुम्ही त्यांच्याशी संपर्कच केला नाही तर तुम्हाला हा त्रास होतच राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला या त्रासातून जर मुक्तता हवी आहे आणि तुम्ही वेळेत EMI भरू शकत नाही किंवा तुमच्याकडे पैसे नाहीये, तर त्या बँकेला रायटिंगमध्ये पत्र द्या किंवा त्या फायनान्स कंपनीला रायटिंगमध्ये पत्र द्या आणि तिथे तुम्हाला तुमची बाजू मांडायची की माझ्याकडे सध्या पैसे नाही, मी सध्या भरू शकत नाही, त्यामुळे हप्ते भरण्यासाठी, हे लोन क्लिअर करण्यासाठी मला 2 वर्षाची, 3 वर्षाची मुदत द्या किंवा वेळ द्या.
त्या तुमच्या अर्जाचा विचार करून संबंधित बँक किंवा संबंधित फायनान्स कंपनी आपल्याला किमान 50% तरी वेळ देते. तुम्ही जो वेळ मागितला त्याच्यापेक्षा 50% वेळ देते आणि यातून तुम्हाला बऱ्यापैकी टाईम मिळतो आणि तुम्ही लोनचा जो तुमचा काही ओझ आहे तुमच्या डोक्यावर ते कमी करू शकता. अशाच पद्धतीने तुम्हाला अजून काही माहिती हवी असली तर बायोमध्ये माझा नंबर दिलेला आहे. मला तुम्ही फोन करू शकता. मी तुमच्या सेवेत हजर आहे. गरजूपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. या व्हिडिओला लाईक करा. तसेच माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला आपण भेट द्या आणि तिथे सुद्धा मला फॉलो करा. धन्यवाद.